नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आता वाजलेले आहेत 4:45 आणि चाललेलं आहे संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. आणि काय करणार आहे दाखवते तुम्हाला. आज करायचा आहे मस्तपैकी पिझ्झा. हे पिझ्झा बेस आणलेले आहेत, एका ह्याच्यात 4 आहेत. त्यासाठी आपले काढलेले आहेत ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, ह्याची भाजी करायची. ओढणी काय म्हणते बाई, ह्याची भाजी करायची आणि चीज टाकून ते करायचे. मी चीज असे आणलेत हे आताच नको काढून ठेवायला, मऊ होतात मग फ्रीजमध्ये असू देत ठेवायचे. म्हणजे कधी 7ला करणार आहे ना. आता आवरायचं, चहा ते करायचं. आणि पाऊस एकदम चांगला सुरू झालेला आहे मस्त, बघू शकता. नाही दिसत इथून, पण एकदम सुरू झालाय चांगलाच. असं येते सगळं अंगावर, बघू शकता. अंगावर येतोय पाऊस सगळा. चला, म्हणजे पावसाळा म्हणजे आता 2 दिवसापासून सुरुवात झाली चांगली पावसाला, नाहीतर अर्धा दिवस काहीच पडलं नाही, पूर्ण असं काय पडलं नव्हतं, फक्त वातावरण व्हायचं पाऊस येण्यासारखं, पण पाऊस असा पडला नाही. आता कालपासून सुरू झालंय चांगलाच मस्त पडतोय पाऊस. चला घेते आवरून मस्तपैकी. अगोदर ह्याची भाजी ती करायची आहे मस्त, भाजी करायची मस्त त्याची, आणि वर लावायचे बेसवर आणि करायचे. आता मस्तपैकी चहा करणार आहे. असल्या वातावरणात चहा पाहिजेच ना, चहा आणि भजी. बघू जमलं तर भजी पण करते. वड्या केलेल्या आहेतच कालच्या, शिल्लक आहेत खूप, भरपूर केल्या त्या, शिल्लक आहेतच खूप. <laughs> रिवर्स गाडी काय. चला घेते आवरून आता मस्तपैकी. असे हे बेस कितीला मिळाले माहिती का? 50 रुपयाला मिळाले. आणि असंच आणायचे आणि करायचे, छान होतं. आपल्या आवडीनुसार कुठल्या पण भाज्या टाकू शकतो. भाज्या म्हणजे ढोबळी मिरचीच महत्त्वाची. ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो टाकून मस्त करायचं घरगुती पिझ्झा, छान होतो. तो विकतचे कधी करून ठेवलेली, कधी भाजी केलेली, बेस आणायची आणि घरी करायची मस्तपैकी. छान, मुलं पण आवडीनं खातात चांगले, फ्रेश फ्रेश.
चला आता लागते स्वयंपाकाला. काय चाललंय आणखीन? पाऊस तर खूप पडायला लागलेला आहे. मस्त छान थंडी वाजायला लागली आहे म्हणजे. तर गेलं उन्हाळा गेला आणि उन्हाळा गेला. आमच्यात आंबे खूप आवडतात. अजून तरी आंबे आणलेलेच आहेत. आहे तिथं टेबलवरच आहेत, अजून भरपूर आहेत. काय लास्ट आता, आता नाही आंबे, आता नाही. हे असले म्हणजे हे त्याचे आहेत आपले कोकणी आंबे, काय म्हणतात, अल्फन्सो, हापूस, हापूस आंबे आहेत. आता नाही आणायचे, बस लास्ट आता हे आणले. नंतर मग ते येतात, तोतापूर येतात ना, ते आणून खायचे आता. त्याचा आहेत अजून हंगाम सुरू. पण ह्याच्यात काय होतं, असं पावसाळ्यात असं बाद होतात लवकर, पण हे छान आहेत, मस्तच. खूप खाल्ले म्हणजे आवडतात. पण अजून जुलैपर्यंत खातो, नाही तर मी जूनपर्यंतच खायचो असे हापूस आंबे, ते आंबे. नंतर तोतापुरी असतातच, अजून एक महिना तोतापुरी चालतील. आहेत अजून आमच्यात हापूस आंबे आहेत. <laughs> आवडतात म्हणजे आवडतात. महाग आणले, आता संपत पण आलेत ना. बाजारात आल्यानंतर जसं महाग असतात ना, आता संपताना पण महाग असतात. आता जास्त येतच नाही आणि हौशी लोक खातात. असं मला आवडतात, आणतो. जेवताना चिरून खायचं प्रत्येकाने. थोडेसं असं तेच आहे, ते जास्त पण पिकलेलं नाही ते होतं एकदमच. त्यामुळे चला घे आवरूया आता काम मस्तपैकी. संध्याकाळचं लाईटचं काय भरोसा नाही, पावसात लाईट जाते, त्यामुळे स्वयंपाक करून घेता लवकरच. तुम्ही काय बनवणार आहे? तुम्ही आज काय बनवणार आहे स्वयंपाकामध्ये? आम्ही तर पिझ्झा खाणार. या पिझ्झा खायला. चलो इसी बात पे धन्यवाद. पावसाळा सुरू झालेला आहे, काळजी घ्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची, आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. छान वाटतं, हिरवळ सगळी मस्त वाटते, छान वाटते, पण स्वच्छता आपण ठेवायची मस्तपैकी. चला आहे, उद्याच्याला बाहेरचा व्हिडिओ दाखवते. खूप छान हिरवळ झालेली आहे आणि छान वाटते, मस्त वाटतंय. आता पावसाच सुरू आहे, बघू उद्या काढते बाहेरचा व्हिडिओ. मस्त झाले म्हणजे ते रिकामे प्लॉट आहेत ना, तिथं हिरवळ सारखी झालेली आहे मस्त पावसाने आणि खूप वाटतंय जसं परदेशात लोकेशन असतं नाही, तसं मस्तपैकी. <laughs> किती बडबडते, किती बडबडते. चला घेते आवरून. आमचे देवबाप्पा, नमस्कार देवबाप्पा, धन्यवाद.